स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S B T S, आठवी scholarship N M M S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका मराठी व्याकरण, त्यामध्ये शब्दांच कार्यात्मक व्याकरण, शब्दांच्या जाती, क्रियापद हा घटक आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाची तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी त्या ठिकाणी तुम्हाला त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या math मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली क्रियापद, कार्यात्मक व्याकरण, शब्दाच्या जाती, त्यामध्ये आपण क्रियापद हा घटक अभ्यासत आहोत कालपासून. तर त्यातील पहिला प्रश्न काय आपल्यासाठी दिलेले प्रश्न काय आहे, कालचाच प्रश्न, दिलेल्या वाक्यातील क्रियापद ओळखा. दिलेल्या वाक्यातील क्रियापद ओळखा. आता आपण क्रियापदाची व्याख्या पाहिलेली आहे. काय व्याख्या? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. बरोबर आहे का? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात किंवा क्रिया दाखवणारे शब्द. क्रिया दाखवणारे शब्द म्हणजे क्रियावाचक शब्द. आणि मग जे क्रियावाचक शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतात त्यांना क्रियापद असे म्हणतात. आलं का लक्षात? तर मग या ठिकाणी आपल्याला काय वाक्य दिलेलं आहे? आपल्याला या ठिकाणी वाक्य काय दिलेलं आहे? मला खूप नवल वाटले. मला खूप नवल वाटले. या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापद शोधायचं आहे. या वाक्यातील आपल्याला काय करायचे? क्रियापद शोधायचं आहे.
पहा, आता या ठिकाणी क्रिया दाखवणारा शब्द कोणता आहे? मला हे क्रियापद आहे का? नाही. खूप, नवल नाही. नवल तर क्रिया दाखवणारा क्रिया, मला अशी कोणती क्रिया होऊ लागली का? नाही. तर वाटले ही क्रिया आहे. वाटले का आहे? क्रिया आहे. वाटण्याची क्रिया आहे. वाटले म्हणजे काय आहे? वाटण्याची क्रिया आहे. काहीतरी वाटण्याची क्रिया आहे. वाटण्याची क्रिया दर्शवितो. मग यात क्रियापद कोणता असेल? वाटले. क्रियापद कोणतं? वाटले हे क्रियापद आहे. गौरी खराद आन्सर वाटले. छान, व्हेरी गुड. लोमटे, भोसले, चोरमले, आवाळे, दुधाळ, बर्डे, दडस, कन्हेरे, लावण्या, ऋषाली, सुकुलवाड, दडस, पार्थ, कराळे, चव्हाण, शिर्के, नरखेडकर. छान. चला, वाटले, आजबे, शेळके. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे पहा. येवोनी फुललो या जगती हे वाक्य आहे. वाक्य का आहे? येवोनी फुललो या जगती या वाक्यातील आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. आपल्याला काय करायचं? या वाक्यातील क्रियापद ओळखायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला कोणती क्रिया आहे? या वाक्यामध्ये तुम्हाला कोणता शब्द क्रिया दाखवतोय? येऊनी फुललो या जगती. चला काय म्हणतात? बरबडे जगती, नरखेडकर जगती. जगती म्हणजे जगात हे नाम येऊ येते. जगती, कस्तुरे, पांचाळ. सगळ्यात सोपं आहे की हो, काय अवघड आहे ह्याच्यात? दडस फुललो, शिर्के फुललो, दुधाळ जगती, आजबे जग, सई फुलले, फुललो जगती, या येऊनी, आवाळे, जगती. तर पहा, या ठिकाणी फुलण्याची क्रिया आहे. फुललो हे जे शब्द आहे हे फुलण्याची क्रिया दर्शवत आहे. कशाची? फुलण्याची क्रिया दर्शवत आहे. फुललो हा शब्द फुलण्याची क्रिया दर्शवत आहे, म्हणून या वाक्यातील क्रियापद कोणता आहे? तर फुललो हे क्रियापद आहे. कोणतं क्रियापद आहे? फुललो. आलं का लक्षात? या प्रश्नाचं उत्तर काय? फुललो हे येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. माणूस धारेत वाहिलाच म्हणून समजा. आता या वाक्यामध्ये क्रियापद ओळखायचे म्हणजे आपल्याला या ठिकाणी क्रिया दर्शवणारा शब्द कोणता आहे? माणूस धारेत वाहिलाच म्हणून समजा. पहा, सगळ्यात सोपा आहे. चव्हाण वाहिलाच, दडस वाहिलाच, शिर्के वाहिलाच, सूर्यवंशी वाहिला, रेडे, बनकर, शेख, पांचाळ, अजबे, वाहने, वाहा वाहने पो पाण्यामध्ये वाहून जाण्याचे का आहे या ठिकाणी? वाहिलाच ही क्रिया आहे. कशाची? वाहण्याची क्रिया आहे. कुठं वाहण्याची? पाण्यात वाहून जाण्याची. समजा धारेत म्हणजे पाण्याच्या धारेत वाहण्याची क्रिया दर्शवणारा शब्द कोणता आहे? कोणता शब्द दर्शवितो? वाहिलाच. वाहिलाच हा शब्द वाहण्याची क्रिया दर्शवितो. आलं का लक्षात? तर या ठिकाणी आपल्याला क्रियापद कोणता आहे? वाहिलाच हे क्रियापद आहे.
वाहिलाच हे क्रियापद आहे. या वाक्यामध्ये वाहिलाच हे काय आहे? क्रियापद आहे. गौरी खरात, खेडकर, रोकडे, गित्ते. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, खड्ड्यात गेली ती आज्ञा. सोपा प्रश्न आहे एकदम. खड्ड्यात गेली ती आज्ञा. सर उद्या साडेसहाला क्लास घ्या. कशाबद्दल हो? उद्या का आहे? बरबडे. असं प्रत्येकजण जर वेळ टाईम सांगू लागलं तर मग मला ते क्लास घेणं होईल का? कोणी म्हणलं साडेसहाला घ्या, सातला घ्या, कोणी. चला उत्तर काय येत आहे? दडस गेली, चव्हाण, बरबडे, शिर्के, कामाक्षी, डेरे, लावण्या, डिस्कवरी नाव टाकत चला, माने, रोटे, शेख, देवरे, सूर्यवंशी, दुधाळ, बनकर, देवकत्ते, कनेरे, नरखेडकर, आवाळे. तर पहा का आहे प्रश्न आपला, वाक्यातील क्रियापद ओळखायचे. का वाक्य आहे? खड्ड्यात गेली ती आज्ञा. या ठिकाणी क्रिया दर्शवणारा क्रियावाचक शब्द कोणता आहे? क्रियावाचक शब्द कोणता आहे? क्रिया कोण दर्शवत आहे? वेदिका, सानप, महामुनी, माने, बडीगर. तर गेली जाण्याची क्रिया आहे या ठिकाणी, जाण्याची क्रिया दर्शवत आहे. कोणता शब्द? गेली हा शब्द. मग या ठिकाणी आपल्याला या शब्दाचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक, क्रियावाचक शब्द कोणता आहे? गेली. मग क्रियापद कोणता असेल तर गेली हे क्रियापद आहे या वाक्यामध्ये. खड्ड्यात ती आज्ञा, काय आज्ञा, कुठं काय, तर गेली. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेतला. आराध्या प्रशांत काळे, गित्ते, कोरे, लांबगे, देसाई, चोरमले, शेळके, माने, गाढवे, लहाने, लोमटे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे पहा. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पोहणे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. पोहणे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. चला, हे सैनिक स्कूलचाच तास आहे की हो. सैनिक स्कूलचं गणाती गणिताचा तास झाला सकाळी सहा वाजता. आता मराठीचा तास चालू आहे, संध्याकाळी साडेसात वाजता बुद्धिमत्तेचा तास आहे. सैनिक स्कूलला शब्दाच्या जाती नाहीत का? व्याकरण मराठी नाही का? आहे. सैनिक स्कूल, स्कॉलरशिप, नवोदय तिन्ही ह्याला ही लागू आहे का? प्रत्येकाला त्याला आता इथं क्रियापद शिकवायचं, पुन्हा आणखी थोड्या वेळानं क्रियापद आणखी सैनिक स्कूलला शिकवायचं, पुन्हा नवोदयला वेगळंच क्रियापद शिकवायचं. हां, त्याच्यासाठी तिघाचा ग्रुप एक केला आहे. सैनिक स्कूलला विषय आपला गणित होऊ लागलाय, मराठी होऊ लागलाय, बुद्धिमत्ता होऊ लागली सैनिक स्कूलची. मग राहिला कोणता? जनरल नॉलेज, ते पण चालू करायचे आपल्याला. तर पहा, पोहणे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. या वाक्यातील आपल्याला काय करायचंय? क्रियापद ओळखायचंय. या वाक्यातील आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण कशामुळे होऊ लागलाय? कोणत्या शब्दामुळे होऊ लागलाय? वाक्याचा अर्थ कोणत्या शब्दामुळे होत आहे? तर आहे हा शब्द क्रियापद आहे इथं. वाक्याचा पोहणे हा सर्वांग सुंदर, मग आहे तुम्ही फक्त पोहणेला जर धरलं तर आहेला सोडल्यावर तिथं वाक्याचा अर्थ पूर्ण होईल का? पोहणे पण क्रियापद आहे, पण तुम्ही आहेच पोहणे एकच कसं हे करू लागलात? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक क्रिया आहे, होण्याची क्रिया आहे, आहे म्हणजे होण्याची. तर या ठिकाणी पोहणे आणि आहे हे दोन क्रियापद आहेत. पोहणे हा पोहण्याची क्रिया दर्शवत आहे आणि आहे हा क्रियापद म्हणजे क्रियावाचक, या क्रियावाचक शब्दामुळे या वाक्याचा अर्थ वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे त्याच्यामुळं. आलं का लक्षात? लोमटे, देवकत्ते, दडस, सई, वेदिका, ऋषिता, आराध्या, दुधाळ, मुंडे, मोक्षी. आलं का लक्षात? या वाक्यामध्ये हे काय आहे? ते क्रियापद आहेत. दोन क्रियापद आहेत. स्विमिंग आणि इज. इंग्रजीमध्ये काय म्हणतात पोहण्याला? स्विमिंग. आहेला काय म्हणतात? इज. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न काय आहे? सी ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक. सी ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक. पा, एकदम सोपा प्रश्न आहे. सी ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक या वाक्यातील आपल्याला क्रियापद शोधायचा आहे. चला, वृषाली, बावणे, दडस, शिर्के, कामाक्षी, तौर, नरखेडकर, दडस, चव्हाण, देवरे, कोरे, वेदिका, आवाळे, स्वराज, बोरुडे, कोळी, पिसाळ, तौर, कर्डिले, पिंगळे, सई, आराध्या, काळे, दुधाळ, बनकर, वृषाली, मुंडे, वेदिका, मोक्षी, पहा, या वाक्यामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे? क्रियापद कोणता आहे हे शोधा म्हणलेलं आहे, बरोबर आहे. मग या ठिकाणी प्रश्न काय? सी ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक. आता या वाक्यामध्ये क्रिया दर्शवणारा कोणता शब्द आहे? तर संपणार. संपण्याची क्रिया आहे, संपनाची क्रिया दर्शवित आहे. कोणता शब्द? संपणार. म्हणून आपल्याला या वाक्यातील क्रियापद कोणता आहे? तर संपणार हे क्रियापद आहे. संपणार हे काय आहे? क्रियापद आहे. या वाक्यामधील क्रियापद कोणता आहे? तर क्रियापद आहे संपणार हे क्रियापद आहे. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. <clears throat> पुढचा प्रश्न आहे आपल्यासाठी, का आहे पुढचा प्रश्न? पुढील प्रत्येक प्रश्नाच्या पर्यायातून क्रियापद असणारा पर्याय ओळखा. पहा, प्रश्न का आहे? चार पर्याय दिले, त्या चार पर्यायातून क्रियापद असणारा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. पहिला पर्याय का आहे? की. दुसरा पर्याय का आहे? खा. तिसरा पर्याय आहे नी. चौथा पर्याय आहे मी. मी हे सर्वनाम आहे, बरोबर आहे. मी हे सर्वनाम आहे. चला, काय कोण कोण काय म्हणते मी सांगतो आता तुम्हाला. तौर काय म्हणतो? खा. शिर्के खा. चव्हाण खा. डिगोळे म्हणतो मी उत्तर येईल. कोळी खा. कामाक्षी दोन. तौर, डिगोळे, कर्डिले, बोरुडे, देरे. तर काही जण मी म्हणतात, काही जण खा म्हणतात. तर पहा, मी तर येणारच नाही. मी हे का आहे? सर्वनाम आहे. मी आज मी आता तासिका घेत आहे. आता मी म्हणजे कोण? तर धनराज परगेच्या ऐवजी मी हा शब्द वापरलाय. म्हणजे नामाविषयी, नामाऐवजी नाम काय? धनराज. कोण घेऊ लागले तासिका आता? Dhanrajparge. मग मी कसं म्हणता डिगोळे तुम्ही? तर मी तर येणारच नाही. तर या ठिकाणी क्रिया की मुळे क्रिया दर्शवत आहे का? नाही, खा मुळे दर्शवत आहे. खाण्याची क्रिया दर्शवत आहे. खाण्याची क्रिया दर्शवित आहे. तू चॉकलेट खा.
का आहे तर चॉकलेट खाण्याची दर क्रिया दर्शवत आहे. कोणता शब्द? खा. मग क्रियापद काय झाला तर क्रियापद खा होईल आपला. आलं का लक्षात? क्रियापद खा. उत्तर काय असेल? खा. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? खा, पर्याय क्रमांक दोन. खा पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. खाण्याची क्रिया, खा हा शब्द खाण्याची क्रिया दर्शवत आहे. पुढचा प्रश्न, लाच काच वाच पाच. लाच काच वाच पाच. चला उत्तर येणं अपेक्षित आहे. हे च आहे इथं बरं का, लाच हे बी चच आहे. हे लाच काच वाच पाच. चला, अक्षरा वाच, कामाक्षी वाच, सई वाच, काळे वाच, वृषाली तीन, चव्हाण, पवार, कोळी, तौर, दडस, कस्तुरे, बंडगर. चला या ठिकाणी आपल्याला काय काय शब्द दिलेत हो? लाच, काच, वाच, पाच. हे पाच नाम आहे. काच हे संख्यात्मक नाम आहे पाच. काच नामच आहे काच. वाच वाचण्याची क्रिया दर्शवित आहे. काय होत आहे? वाचण्याची क्रिया दर्शवित आहे. वाच हा शब्द वाचण्याची क्रिया दर्शवित आहे. कोणता शब्द? वाच. मग क्रियापद काय असेल तर क्रियापद असेल वाच. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक तीन वाच. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? हलका, हलला, हालचाल, हलगर्जी. हलका, हलला, हालचाल आणि हालगर्जी हे चार पर्याय आहेत. पर्याय एक का आहे? हलका. पर्याय दोन का आहे? हलला. पर्याय तीन का आहे? हालचाल. पर्याय चार का आहे? हलगर्जी. चला, वृषाली दोन, तौर हलला, पवार हलला, कोळी हालचाल, अक्षरा, नरखेडकर, दडस, वरद, आवाळे. तर पहा, या ठिकाणी आपल्याला क्रिया दर्शवणारा शब्द कोणता आहे? क्रियावाचक शब्द कोणता आहे? हलका ही क्रिया आहे का? नाही. तर हालला ही क्रिया आहे, हालण्याची क्रिया आहे. हालण्याची क्रिया दर्शवणारा शब्द कोणता? हालला. मग क्रियापद कोणता आहे? तर क्रियापद आहे हालला. क्रियापद का आहे? हालला. हालण्याची क्रिया दर्शवित आहे. आलं का लक्षात? म्हणून उत्तर काय असेल? हालला हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक चार. या प्रश्नातला उपप्रश्न चार. रंगला, रंगीत, रंगी बेरंगी, रंगात. रंगला, रंगीत, र रंगी बेरंगी आणि रंगात. पवार एक, कामाक्षी एक, शिर्के, कदम, कोळी, रोठे, तौर, वागजकर, पिंगळे, चोरमले, दडस, साळुंके, रंगीला, कर्डिले. रंगीला कुठं शब्दच इथं पर्यायच नाही की हो रंगीला. रंगीला पिक्चरचं नाव आहे. आम्ही ज्यावेळेस दहावी अकरावीला होतो त्यावेळेस काहीतरी एक पिक्चर आला होता रंगीला. मग पिक्चरचं नाव टाकू लागलात काय तुम्ही? हम्म तर रंगला, रंगीत, रंगी बेरंगी या वाक्यामध्ये क्रिया कोणता शब्द दर्शवत आहे? मला सगळ्यात सोपी व्याख्या, क्रिया कोणता शब्द दर्शवला? रंगीत वरून आपल्याला काही क्रिया दर्शवते येते का? तर रंगला ही रंगण्याची क्रिया दर्शवत आहे. रंगण्याची क्रिया कोणता शब्द? रंगला हा शब्द रंगण्याची क्रिया दर्शवित आहे. म्हणून क्रियापद का असेल तर रंगला हे क्रियापद असेल. रंगला हे क्रियापद असेल. आलं का लक्षात?
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. खेडकर इमोजी टाकू नको, शेवटचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न. गार, घार, फार, मार. गार, घार, फार, मार. गार हे विशेषण आहे, घार हे नाव आहे पक्षाचं, फार बी विशेषणच येते. मग आता राहिले काय तर मार, मारण्याची क्रिया. मार हा शब्द काय करत आहे? मारण्याची क्रिया दर्शवित आहे. मारण्याची क्रिया दर्शवित आहे. मार हा शब्द मारण्याची क्रिया दर्शवित आहे, म्हणून मार हे काय असेल? क्रियापद असेल. मार हे काय असेल? क्रियापद असेल. चला लाईव्ह तासिकेला तर विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, बाय. आठ वाजता तिसरी चौथीची गणिताची तासिका आहे. जे नवीन विद्यार्थी जॉईन झालेत त्यांना गणित अवघड जात आहे, त्यांनी आठ वाजताच्या तासिकेला जॉईन व्हा. आलं? चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period. Have a nice day. Like, share and subscribe.